मागील आठवड्यापासून पुण्यासह महाराष्ट्रामध्ये धो धो पाऊस पडल्याने अनेक नद्या ओव्हरफ्लो होऊ लागल्या आहेत. त्याचप्रमाणे काल वीर धरणातून सोडलेले पाणी पंढरपूर शहरात पोहोचले असून चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. वीर धरणातून सुमारे 80,000 क्युसेस नीरा नदीत पाणी सोडले होते. त्यामुळे आज सकाळी पंढरपुरातील ऐतिहासिक समजणारा जुना दगडी पूल पाण्याखाली गेल्याचे दिसत आहे. तसेच नागरिकांनी पाणी पाहावयास गर्दी केली असून पालिका प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, असे या पंढरपूरच्या पावन नगरीत चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागल्याने भाविक भक्तासह नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.